नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. पुरंदरकरांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणावी लागेल. चांबळी नदीला महापूर आलेला आहे. चांबळी नदी दुथडी भरून वाहती आहे. दुष्काळाच्या झळा सोसलेल्या पुरंदर तालुक्याच्या प्रत्येक पुरंदर वासियाला ही सुखावणारी बातमी म्हणावी लागेल. चांबळी नदी, जिला चरणावती नदी असं देखील म्हटलं जातं, ही आता दुथडी भरून वाहते आहे. पुरंदर तालुक्याचं हिवरे, गराडे, कोडीत, भिवरी या गावांमध्ये व चांबळी नदीच्या पात्राच्या परिसरातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणावरती गेल्या तीन ते चार दिवसांपासून सातत्याने मुसळधार पाऊस कोसळत आहे. यामुळे चांबळी नदीला पूर आलेला आहे. चांबळी नदी ही दुथडी भरून वाहते आहे. एकंदरीतच काय की दुष्काळाला सामोरं गेलेल्या पुरंदर तालुक्यातील बळीराजा असेल, नागरिकांना देखील सुखावणारी ही बातमी म्हणावी लागेल. सध्या पुरंदर तालुक्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून सातत्याने संततधार काही ठिकाणी तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत आहे. यामुळे चांबळी नदी, जिला चरणावती नदी असं म्हटलं जातं, या नदीला पूर आलेला आहे. नदी दुथडी भरून वाहते आहे आणि हे वाहणारं पाणी बघण्यासाठी नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणावरती गर्दी केलेली आहे. परंतु प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे की नदी दुथडी भरून वाहते आहे, त्यामुळे नागरिकांनी नदीच्या पात्राच्या पासून दूर राहावं. जरी तुम्हाला मोह होत असला हे पाणी बघण्याचा, तरी देखील सुरक्षित अंतर ठेवून या नदी पात्रातील पाणी बघावं. पर्यटकांनी देखील आतताईपणा किंवा अतिउत्साहीपणे या नदीपात्रातील पाण्याच्या जवळ जाऊ नये असं प्रशासनाच्या वतीने देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. चावडी न्यूजच्या माध्यमातून देखील आम्ही आवाहन करत आहोत की वर्षा विहारासाठी बाहेर पडत असाल तर योग्य ती काळजी, दक्षता नक्की घ्या. तुम्ही समोर जे दृश्य बघताय ते आहे चांबळी नदीचं. सासवड येथील संत सोपानदेव समाधी मंदिरा शेजारी चांबळी नदीमध्ये हत्ती खडक आहे आणि या हत्ती खडकावरून हे पाणी वाहताना तुम्ही बघताय. अतिशय रौद्र आणि पाणी भरपूर वाहत आहे. दुथडी भरून चांबळी नदी वाहते आहे. या पाण्याचा एक नैसर्गिक आवाज देखील येतो आहे. खळखळत वाहणारं हे पाणी हे मोठ्या प्रमाणावरती पुरंदरकरांना सुखावणार आहे. आता आपण नैसर्गिक रीतीने वाहणाऱ्या या चांबळी नदीच्या रौद्र रूपाचा आवाज ऐकणार आहोत.